Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाची जत तालुक्यात आगामी निवडणुकांची चाचपणी दौरा सुरू. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जत येथे भव्य मॅरेथॉन दौरा नुकताच पार पडला. या दौऱ्याला तिकुंडे, गुलगुंजनाळ, करेवाडी, कागनरी, पांडवजरी, कोणबगी, कोणतेबाबलाद, करेवाडी, तिकुंडे या गावातील नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. या भेटीदरम्यान शेतकरी, महिला बचत गट, बेरोजगार युवक यांच्याशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यात प्रामुख्याने महागाई, शेतमालाचे दर, अपुरी पायाभूत सुविधा, शिक्षण व नोकरीच्या संधीचा अभाव आदी मुद्द्यावर नागरिकांनी विद्यमान सरकारवर नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे सरकारविरुद्ध जनतेत रोष पाहायला मिळाला. या दौऱ्याचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जत तालुका अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय मनसूर चाचा खतीब, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय विवेक कोकरे, माजी पंचायत समिती सदस्य जालिंदर मामा हनुमाने, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर यांनी केले. यावेळी माननीय मनसूर खतीब यांनी सांगितले की, आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून महिला बचत गटासाठी आणि युवकासाठी कर्ज योजना राबविण्यात कटिबद्ध आहोत. पक्षाच्या वतीने युवकांना उद्योगधंद्यासाठी अर्थसहाय्य देण्याचे काम अविरत सुरू आहे. या दौऱ्यात अमोल कराडे, माननीय गिरमल रगटे सावकार, इराप्पा कराडे, सिद्धाण्णा आदमाने, शंकर कटई, संजय कराडे, दशरथ तांबे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जत तालुक्यात ताकदीने उतरणार असून गावखेड्यातील योग्य व्यक्तींना संधी देऊन जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्याचा निर्धार पक्षाने घेतला आहे. या भेटीत जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभत असल्याचे दिसून आले.